पुण्यवान स्त्री पुरुषांचे स्मरण. प्रारंभी नलराजा, युधिष्ठिर, सीता, जनार्दन यांचे स्मरण करावे. त्यानंतर अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा व मंदोदरी या पाच जणींचे स्मरण करावे. तसेच प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडलिक, व्यास, अंबरीश, शुक, शौनक, भीष्म, दालंभय्य, रक्तांगद, अर्जुन, वसिष्ठ व बिभीषण यांचे स्मरण करावे. या सर्वांना मनोभावे वंदन करावे. युधिष्ठिराचे नाव घेतल्यामुळे धर्माची वृद्धी होते. भीमाचे नाव घेतल्याने पापाचा नाश होतो. अर्जुनाचे नाव घेतल्याने शत्रूचा नाश होतो. सहदेव, नकुलाचे नाव घेतल्याने रोगराई संपून जाते. मनु, भगीरथ, राजा हरिश्चंद्र, श्रीरामचंद्र यांचे स्मरण करून त्यांचा नामोच्चार करावा, त्यांना वंदन करावे. जगातील सर्व साधुसंत, महान स्त्री पुरुषांना अंतःकरणपूर्वक एकाग्रतेने नमस्कार करावा.